मोदी परिसरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी परिसरात दूषित पाण्यामुळं दोन मुलींचा मृत्यू झाला, तर एकीची प्रकृती गंभीर आहे. घडलेल्या प्रकारानं एकच खळबळ उडाली आहे.
सोलापुरात दूषित पाण्यामुळं 21 जणांचा बळी गेला होता. तसाच प्रकार मोदी परिसरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी भागात घडल्याचा दावा मृत मुलींच्या नातेवाईकांनी केलाय. या घटनेनं शहरात खळबळ उडाली. दरम्यान मृतदेह घेऊन जाणारी शववाहिका रोखून धरत इथल्या नागरिकांनी पालिकेविषयी संताप व्यक्त केला. भाग्यश्री म्हेत्रे वय 16, जिया महादेव म्हेत्रे वय 16 ही मृत मुलींची नावं आहेत, तर जयश्री महादेव म्हेत्रे हिची तब्येत गंभीर आहे. घडलेला धक्कादायक प्रकार समजताच आमदार देवेंद्र कोठे, खासदार प्रणिती शिंदे यांनी परिसराला भेट देत नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला.
ही अतिशय दुःखद दुर्दैवी घटना आहे. यातनं जे जीव त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपली साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोकं सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत एकत्र शिकतात. त्यामुळं नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलो आहे, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की ही जे लोकं राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिन्या किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस ह्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतरनं इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं आणि आत्ता मागच्या 8-10 दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे. परंतु आत्ता जी मुलीला इकडं तिचं शव आणलेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर तिचं पोस्टमॉर्टम झालं तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल. महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल. नागरिकांनाही विनंती केली, जर कोणाला उलटी, जुलाब, ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्यावरती उपचार करून घेतलं पाहिजे. ह्या अनुषंगाने आम्ही आता सूचना केलेल्या आहेत.
दूषित पाण्यामुळे पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे, ते 8-8 दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं, त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय. आता शास्त्रीनगर असेल, जगजीवन राम झोपडपट्टी असेल, पूर्व भाग असेल, सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर 8 दिवसाआड पाणी येत आहे, जे येत आहे ते घाण पाणी येत आहे, मैल मिश्रित पाणी येत आहे. आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे, पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे, कारण का इलेक्शन्स घेतले नाही आहेत आणि आयुक्त आत्ताच आले, त्यांना काही माहीत नाही. खरं तर उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आउट झालं पाहिजे, पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे, सगळे चेंबर्स दुरुस्त झालं पाहिजेत, पण हे सरकार ह्याबाबत गंभीर नाही आहे आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे. ह्याचा मी धिक्कार करते वारंवार. लोकसभा असू दे, विधानसभा असू देत, आम्ही किती आवाज उठवलाय की सोलापूरचा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे येते हे पहिल्यांदा म्हणजे 15 वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झालाय सोलापुरात, कारण का निष्काळजीपणा.
नागरिकांनी यावेळी आपल्या संतप्त भावना त्यांच्यासमोर मांडल्या. वारंवार पालिकेकडे तक्रार करून देखील कोणतीच सुधारणा झाली नाही, अखेर आमच्या मुलींचा मृत्यू झाला अशी भावना व्यक्त करण्यात आली.
या एरियामध्ये जगजीवन झोपडपट्टीमध्ये मागील एक वर्षापासून मी सतत महापालिका झोन अधिकारी यांच्याकडे पाण्याचं घाण पाणी, दूषित पाण्याबद्दल संदर्भात तक्रार केली आहे मी. माझ्याकडे त्याबद्दलचा पुरावा पण आहे. ते लोक वारंवार निष्काळजीपणा करून 2 मुलींचा जीव घेतलेला आहे दादा सध्यापर्यंत, आणि एक मुलगी सिरियस आहे. या बाबतीत जबाबदार पूर्णपणे महापालिकेचा आहे असं समजतो मी, कारण आम्ही जर तक्रारदार तक्रार केलो तर त्याचं गंभीर दखल घेणं भाग होतं, पण ते काही लोक अधिकारीच्या निष्काळजीपणामुळे आज 2 लोकांचा जीव गेलेला आहे.
कधी जागेवर आलेच नाही तेव्हा.
आम्ही वारंवार जाऊन झोनमध्ये जाऊन ऑफिसमध्ये जाऊन तक्रार केली आहे, साहेब लोक फोन उचलत नाहीत आमचं. हे याच्या अगोदर पण आता किती वेळ झालेले आहे, म्हणजे आमच्याकडे पुरावा पण आहे. ते गाळ काढा, पाण्याचा पाईपलाईन बदला म्हणून आम्ही सविस्तर पूर्ण आम्हाला जिथपर्यंत होतं आम्ही तिथपर्यंत सगळं सांगितलं आहे, पण कोणच ऐकलं नाही आम्हाला. आज 2 जीव गेले तर सगळ्यांना झालेला जागाला आहे.
मी गेल्या एक वर्षापासून भोसले सर असू दे किंवा शेख सर असू दे, मी स्वतः त्यांना या ठिकाणी ड्रेनेज लाईनची पाईपलाईनची पाणी करायला लावलो. पाईपलाईनची पाण्यामध्ये आळा येत होते, मी स्वतः त्यांना येऊन दाखवून त्यांना एक महिन्यापूर्वी दाखवलं आणि गेल्या 8 दिवसापूर्वी बी त्यांना इथं स्वतः मी बोलवलं होतो. पाईपलाईनची पाणी केले त्याने, त्यांना ड्रेनेजची साफसफाईची कर्मचारी वाढवा म्हणून हे देखील मी सांगितलं होतं. तसं सांगितलं देखील त्याने आम्हाला काय म्हणतात, आम्ही कुठनं कर्मचारी वाढवायचा, कुठनं वाढवायचं, आमच्याकडे जेवढे कर्मचारी आम्ही तेवढ्या कर्मचाऱ्यामध्येच काम करणार, अशा बोलून आज जे घटना घडला मोदीमध्ये, एका घरातले 2 मुली, एक पोरगी सिरियस आहे, एक पोरगी एक्सपायर झालेली आहे आणि 2 पोरी अजून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिरियस आहेत. उलटी जुलाब 8 दिवसापासून हे प्रकार होत आहे की गल्लीतल्या सगळ्या लोकांना त्रास ही चालू आहे की पाण्यामुळं उलटी जुलाब होत आहे. कोण सांगतेत कोण नो, कोण ना सांगतायत, गरीब लोक असे जाऊन सिव्हिलमध्ये ॲडमिट होत आहेत. आज जे त्यांचे नुकसान, जे घरातले एका घरातलं जे नुकसान झालेलं आहे त्यांची महापालिकेने दखल घेऊन त्यांची शासनाकडून जे काय मदत होईल ते मदत भेटायला पाहिजे. आणि जे काही लोक कार्य, जे काही अधिकारी लोक निष्काळजीपणे केलेत त्यांना कारवाई करून त्यांना निलंबित करावे. जर असं करत आता आम्हाला 8 दिवसामध्ये जर काही आम्हाला अंमलबजावणी नाही आला तर आम्ही पूर्ण मोदीवासियांनी एक आंदोलन.
एक नेमकं मृत्यू कशामुळे झाले, PM न केल्यामुळं आम्हाला समजू शकलं नाही. म्हणून आज जे गरीब लोकांचा मृत्यू झाले, गरीब मुलींचा मृत्यू झाले, त्यांना महापालिकेने काहीतरी म्हणजे आर्थिक सहाय्य करावं अशी म्हणजे आयुक्त साहेबांना विनंती करतो. आणि जे काय अधिकारी लोक इथं दूषित पाण्यामुळं जे ड्रेनेजचा वास येत आहे आणि वारंवार तक्रार करूनसुद्धा अधिकारी लोक म्हणजे त्याच्याकडे डोळेझाक करून म्हणजे आम्हाला आमचं काम केलं नसल्यामुळं इथं आज असं परिस्थिती घडली असं आम्ही म्हणू शकतो. म्हणून तरी अधिकाऱ्यांना, आयुक्त साहेबांना विनंती करतो की अधिकाऱ्यांना योग्य ते कारवाई करून लवकरात लवकर ड्रेनेजचं काम करून द्यावे अशी विनंती.
पालिकेच्या अधिकारी वर्गानं देखील त्वरित बाबू जगजीवनराम झोपडपट्टी इथं धाव घेतली. पाण्याचे नमुने घेण्यात आले, याचा अहवाल समोर येईल असं अधिकारी वर्गाने स्पष्ट केलं. योग्य उपाययोजना केली जाईल असंही सांगण्यात आलं.
नाही, मी आत्ता स्वतः बघितलं, इथं पाणी सध्या सोडलेलं आहे, तर पाणी कॉन्टॅमिनेटेड असं दिसतंय. आता मी लाईन चेक करायला इंजिनियरना सांगतो मी, आणि मान्य आयुक्त महोदयांनी मला या ठिकाणी यायला सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी चेक केलेलं आहे आणि योग्य ती कारवाई होईल त्याच्यामध्ये. त्या बाबतीमध्ये मान्य आयुक्त महोदयांना मी रिपोर्ट देईन आणि याच्या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई होईल.
मात्र जीव गेल्यावरच पालिकेला जाग येते का असा संतप्त सवाल इथल्या रहिवाशांनी केला. इथली गंभीर परिस्थिती पाहता पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते.